आपण बघत आहात apla hukk Marathi news YouTube channel. आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. या संत श्री नामदेवाच्या अभंगातून भक्तीचे दर्शन होते. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाते. संत म्हणजे सत्पुरुष आहेत. संतांच्या साहित्याचा आत्मा भक्तीबरोबरच समाज प्रबोधन, समाज कल्याण हा सुद्धा आहे. संत परमेश्वराकडे स्वतःसाठी काहीही मागत नाही. या पवित्र भूमीतील महाराष्ट्रात सर्व संतांना प्रिय असलेले पवित्र आणि निर्मळ तीर्थक्षेत्र म्हणजे पंढरी. पंढरी म्हणजे संतांचे माहेरघरच. परंतु अनेक तीर्थक्षेत्रांपैकी संतांनी पंढरीलाच आपले माहेरघर का म्हणाले? तर ऐका मग. सकळ देवांचे माहेर, सकळ संतांचे निजमंदिर, ते हे पंढरपूर जाणावे. पंढरी हे माहेर आणि विठाई ही सर्वांची माऊली आहे. या माऊलीला पंढरीत आणण्याचे सर्व श्रेय पुंडलिकाचे आहे. त्यानेच पांडुरंगाला पंढरीत उभे केले. जेव्हापासून पंढरीत पांडुरंग विराजमान झाले तेव्हापासून सर्व संतांनी पंढरपुराला आपले माहेर बनवले. सर्व संतांना पंढरी जीव की प्राण आहे. पंढरीत प्रेमळ संत नांदतात. देव आणि संतांचा मेळा इथे होतो. असाच मेळा वुडकेश्वर देवस्थान कमिटी शंकरजी मंदिरद्वारा आयोजित श्रीमद् भागवत कथा व नाम सह कीर्तन सप्ताह सोहळा भागवत कथा प्रवक्त्या हबप बालयोगी वंदना श्रीजी माहुरे यांच्या अमोघ वाणीतून श्रीमद् भागवत कथेचे भाविकांनी अध्ययन केले व वाणीभूषण हबप देवदत्त अढाव महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने हा सोहळा पार पडला. या सोहळ्याला मारेगाव तालुक्यातील हजारो भाविकांची गर्दी होती. या सोहळ्यादरम्यान कुणाल चोरडिया व कुंभागावचे लोकप्रिय सरपंच अरविंद ठाकरे यांचा अढाव महाराज व वुडकेश्वर मंदिर कमिटीद्वारा सत्कार करण्यात आला. बघत रहा apla hukk Marathi news channel. आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
जाईन, पण उद्याचा दिवस म्हणे वर्जित वार आहे. उद्या कोणत्याही चांगल्या कामाला म्हणे मला करता येत नाही, परवा मात्र अवश्य जाईल. मग काय विचारलं, ठीक आहे, परवा जाशील? हो म्हणे आई, परवा अवश्य जाईल. आले भगवान. कृष्णा, आतापर्यंत मी तुला, कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कुणाच्याच घरी जायचं नाही बरं का. म्हणे आई, घरी कोणाच्या जाणार नाही, पण हाम रस्त्याने जायला का हरकत आहे का? सरकारी हद्दीतून, हा, सरकारी हद्दीत जायला काय हरकत नाही. मग यांचं मंडळ आलं. कृष्णा, आज कुठे रे? आज कुठंच नाही, फक्त गल्ली गल्लीनं जायचं, सामटी समटीनं घुसायचं नाही. जे हाम रस्ता आहे त्या रस्त्याने चालत राहतं. चालले, कोणाशी बोलले नाही, कोणाशी बोललं नाही, काही नाही, काही नाही. कृष्णाने सांगितलं होतं कोणाशी, कोणी कोणाशी ना बोला.
हुडकेश्वर कमिटी मारेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री भागवत सप्ताह दिनांक 4/1/2025 रोजी मारेगाव येथे सादर झाला आहे. या कमिटीचे अध्यक्ष महादेव गिरसावळे, मी स्वतः पांडुरंग उंबरकर, विलास चिंचोळकर आणि रमेश डेटे या कमिटीवाल्यांनी अथक परिश्रम घेतले. भागवतकार श्रीमद भागवतकार आपल्या वंदनाताई माहुर्ले यांच्या सहयोगाने भक्त भाविकांनी संमिश्र प्रतिसाद दिला या कार्यक्रमाला. श्री समाजसेवक विजूभाऊ चोरडिया व अरविंदजी ठाकरे यांच्या सहयोगाने हा भागवत सप्ताह संपन्न झाला आहे.